रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण दररोजची नित्यसेवा करताना आपल्या सेवेत खंड पडतो का? का बरं पडतो? बघा, आपण कितीही ठरवलं की आपण आज महाराजांची ही सेवा करायची आणि मगच आपण पुढच्या कामाला सुरुवात करावी, पण तसं होतच नाही. कारण बघा, आपण ज्यावेळेस काही नियोजन करतो, आपण ठरवतो की आपण आज ही सेवा करायची आणि सेवा केल्यानंतर आपण कामाला सुरुवात करावी, किंवा जर आपल्याला कधीही कुठं बाहेर जायचं असेल तर मग आपण सेवा करूनच बाहेर पडावं. कितीही नियोजन केलं तरीसुद्धा आपल्याकडनं काय होतं बघा, सेवा काही होत नाही. आणि सेवेत मग काय होतं, असाच खंड पडत जातो आणि मग आपली सेवा अपुरी राहते. आणि आपण जर आज सेवा केली नाही तर दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला ती सेवा करू वाटत नाही. मग अशा प्रकारे बघा आपल्याकडने खंड पडत जातो. आणि ज्यावेळेस बघा आपल्याकडने खंड पडत जातो त्यावेळेस काय होतं की प्रत्येक दिवस आपण असाच म्हणतो की ठीक आहे, आज झालं नाही उद्या करील. दुसऱ्या दिवशी आपण तसंच म्हणतो की आज नाही झालं आपण उद्या करू, पण ती सेवा आपल्याकडनं होत नाही. तर आपण काय करावं बघा, ज्यावेळेस आपल्याकडने असा खंड पडत जातो, बरेच दिवस निघून जातात आणि अचानक आपल्यावर कोणतं संकट आलं किंवा काही अडचणी आल्या तर आपण सगळ्यात आधी आपण काय करतो, आपल्या घरात, आपल्या देवघरात आपण महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपण बसतो आणि बसल्यानंतर आपण महाराजांना आपले गाराणे सांगत असतो. अगदी तुम्हीच काय तर मी सुद्धा तसंच करते. आणि माझ्याकडनं सुद्धा बघा नेहमीची नित्यसेवा होत नाही, माझ्याकडून सुद्धा असाच खंड पडत जातो. मग मी काय करते, जे कोणतं काम घेतलं आहे करायला, बघा आता स्वयंपाक बनवत आहे तर स्वयंपाक बनवताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मी असं महाराजांचा मंत्र म्हणत म्हणजे नामस्मरण करत मी तो स्वयंपाक करते किंवा भांडे घासते किंवा आणखी कुठलं काम करताना मी महाराजांचं नामस्मरण करतच स्वयंपाक करते, घरातली सगळी कामं करत राहते. पण असं नाही की कामं करते म्हणजे पूर्ण वेळ पूर्ण काम होईपर्यंत मी महाराजांचं नामस्मरणच करते असं होत नाही. बघा, खूप सारे विचार आपल्या डोक्यात येत राहतात आणि ते विचार असे येत राहतात की आपल्याला अचानक विसर पडतो की मी नामस्मरण करते, माझ्या डोक्यात दुसराच विचार चालला आहे किंवा मुलं काहीतरी बोलतात, मिस्टर काहीतरी बोलतात किंवा मध्येच कोणाचा तरी फोन येतो आणि मग आपण ते विसरतो. ठीक आहे, काहीच हरकत नाही. ज्यावेळेस आपल्याकडून हे असं होतं ना त्यावेळेस आपण पुन्हा नामस्मरण करायला सुरुवात करायची. आता बघा, हे आहेत 3 अध्याय वाचायला आपल्याला 1 ते 3 अध्याय वाचायला आपल्याला 5 ते 7 मिनटं खूप झाली, तरीसुद्धा आपल्याकडनं ही सेवा होत नाही, असाच खंड पडत जातो. आणि अडचण आल्यानंतर आपण देवघरात येतो, महाराजांसमोर बसतो, महाराजांना आपण आपले गाराणे सांगतो आणि त्यांना मदतीसाठी आपण विनंती करतो की महाराज माझं असं असं काम होऊ द्या, माझ्यावर ही अशी अशी अडचण आली आहे. आणि बघा आपण किती हक्काने सांगतो महाराजांना, किती हक्काने बोलतो. जसं की आपण आपल्या आईशी, आपल्या वडिलांशी, आपल्या हक्काच्या माणसांशी आपण बोलतो, तसं आपण महाराजांबरोबर बोलत असतो. मग आपण सेवेत असा खंड का पाडावा? आणि जरी खंड पडला तरीसुद्धा आपण नामस्मरण मात्र महाराजांचं दररोजची दररोज केलं पाहिजे. तुम्ही कोणतंही काम करा, ते नामस्मरण करा. आणि बघा नामस्मरण तुम्ही करता, ते नामस्मरण तुम्ही जर अंतकरातून करत असाल, म्हणजे चांगल्या भावनेने करत असाल, तुम्ही कोणतंही जरी काम करत असला ना, त्या कामात तुम्ही फक्त 5 मिनिटे जरी तुम्ही मन लावून महाराजांचं नामस्मरण केलं तरीसुद्धा ती थेट त्यांच्यापर्यंत पोचतं. आणि मग काय होतं बघा, तुम्ही जे कोणतं हाती काम घेतलं आहे ना करायला, त्यात तर तुम्हाला यश मिळतंच, पण ते काम कसं होऊन जातं ते सुद्धा तुम्हाला कळत नाही. आता बघा नामस्मरण जर करायला घेतलं तर फक्त नामस्मरणच होतं असं नाही, तर काय होतं आपल्या डोक्यात कितीतरी विचार येत राहतात, पण ते विचार बाजूला ठेवून आपल्याला फक्त नामस्मरणच करायचं असतं. आता बघा नामस्मरण केल्याने तुमच्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे, ते काम कसं होतं ते तुम्हाला कळणारसुद्धा नाही. त्याचबरोबर तुमची जी काम करण्याची जी क्षमता आहे ती क्षमतासुद्धा वाढत जाते. आणि मग बघा नामस्मरण करताना इतर विचार आपल्या डोक्यात फारसे येत नाहीत, येतात तरीसुद्धा ते विचार आपण बाजूला सारतो आणि पुन्हा नव्याने नामस्मरण करायला सुरुवात करतो. पण नामस्मरणात इतकी शक्ती आहे ना, तुम्ही कोणतंही काम करा, फक्त त्यात तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करा. बघा आपण आपल्या अडचणी संकटे आपण आपल्या महाराजांकडे सांगतो, बोलतो, पण त्यांची नेहमीची नित्यसेवा आपण केलीच पाहिजे. आणि जरी ते तुमच्याकडनं होत नसेल तर तुम्हाला नामस्मरण करणे मात्र खूप खूप गरजेचे आहे. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत ज्यावेळेस सकाळी तुम्ही हंतरुणातून उठता त्यावेळेस महाराजांचं नामस्मरण करा. महाराजांना सकाळी आंघोळ झाल्यानंतर मुजरा करा आणि तुमच्या पुढील कामाला तुम्ही सुरुवात करा. बघा तुमचा दिवस इतका आनंदात जाईल, सुखाचा समाधानाचा सुद्धा जाईल आणि आपल्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्यासुद्धा लवकर पूर्ण होतील. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि श्रद्धेने या सेवा करायला तुम्हाला सुरुवात करा. तुम्ही बाहेर कामानिमित्त जात असाल, तुम्हाला घरात लहान मुले असतील, जर तुम्हाला कसलाच वेळ मिळत नसेल तर तुम्ही नामस्मरण मात्र नक्की करा. संध्याकाळी तुम्ही ज्यावेळेस तुमचं सर्व काम आवरता त्यावेळेस 1 मिनिट तरी महाराजांसाठी नक्की द्या आणि डोळे बंद करा, तुमचे दोन्ही हात जोडा आणि महाराजांचं एकदा नाव घ्या, त्यांना तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करा आणि महाराजांना सांगा की महाराज आजचा दिवस माझा खूप छान गेला, सुखात समाधानात गेला आहे, माझ्या इच्छा सगळं पूर्ण झालेल्या आहेत आणि मी जे काही आज खातो, राहतो, पितो, जे काही माझ्याकडे सगळं चांगलं आहे ते फक्त तुमच्यामुळेच आहे, ही तुमची मला देणगी आहे आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या डोक्यावर असाच राहू द्या, मी तुमचा ऋणी आहे. महाराजांना जर तुम्ही अशी दररोजची प्रार्थना केली तरीसुद्धा बघा तुम्हाला जे काही पाहिजे ते महाराज लवकरच देतील. तुम्ही श्रद्धेने विश्वासाने महाराजांवर पूर्ण भार टाकला आणि तुम्ही सेवेत जर राहिला ना, बघा तुम्हाला कोणापुढेही हात पुढे करण्याची वेळ येणार नाही. संकटे तर आपल्यावर येतच राहतील, पण ते संकट आपल्याला पेलण्याची ताकद मात्र महाराज नक्कीच देतात. आपण काय म्हणतात बघा, हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर यायचं ते नखावरच येऊन निभवतं. त्यामुळे सेवेत राहा आणि सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.